हाय गाईज, तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही चाललो होतो नाही का फिरायला, शनिवारवाड्यापाशी आलो होतो. मम्मी आली होती त्यामुळे म्हणलं नाही का फिरून घ्यावं, नाहीतर भेटतच नाही फिरायला. हे बघा शनिवारवाड्याच्या इथं आलतो आम्ही, बाहेर आहे. गर्दी बघा किती होती. तर गाईज माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. काही चुकलं तर मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. आणि हे बघा आम्ही चाललो होतो, रोडला होतो त्यामुळे नाही का काय दिसलं नाही, नाही का पूर्ण हे दिसलं, ब्लर दिसलं. आणि हे बघा आम्ही आतमध्ये चाललो होतो, अवनी झोपली होती. हे बघा गेट, गर्दी बघा किती होती. शनिवार होता नाही का, त्यामुळे शनिवार रविवार जास्तच गर्दी असते. अजून तर पुढं एवढं एवढी गर्दी होती ना, ऑनलाईन नाही का तिकीट होतं, कॅश नव्हतं, त्यामुळे एवढी गर्दी होती. ते ऑनलाईन तिकीटपाशी सगळे थांबले होते. आणि बघा आदू कसं बसलं तर कमरेवर, आदूला आला होता ताप. आदूला फिरायचं म्हणलं की तापच येते कधी पण. हे बघा माझ्या दोन्ही बहिणी आणि मम्मी. हे बघा अवनी आणि अवनीचा पप्पा. हे बघा आम्ही चाललो होतो आतमध्ये नाही का तिकीट काढायला. कोणी आलं तरच फिरायला भेटतं, नाही तर नाही भेटत. हे बघा गर्दी किती होती, ऑनलाईन तिकीट होतं, कॅश नव्हतं नाही का, त्यामुळं गर्दी लईच होती. हे बघा आणि शनिवार होता त्यात. हे बघा अवनी कशी बसली होती. फिरायला म्हणलं तर लय आवडते अवनीला. हे बघा मम्मी थांबली होती आणि माझी बहीण थांबली होती बारकी. हे बघा वर चाललो होतो आम्ही. हे बघ कसलं झालं. मम्मी तर आलीच नाही एवढं वरचं, एवढं पायऱ्या बघून वर चढून नाही का खालीच बसली होती. हे बघा आम्ही चाललो होतो. हे बघा माझी बहीण. हे बघा किती मस्त दिसतंय बघा ना वरून पूर्ण नाही का. हे बघा किती भारी दिसायला लागले, पूर्ण असं हिरवं हिरवं पूर्ण छान वाटतंय. हे बघा अवनीला नाही का दिलं होतं माझ्या बहिणीकडे, नुसतं खाली उतरायला नाही का पळत होती. आणि आम्ही अर्ध्यातून बाहेर गेलो, ऊन एवढं लागत होतं ना, म्हणलं नाही का नको काय नाही का ते काय म्हणतात त्याला, उगाच फिरून वर आलो पायऱ्या नाही का चढून आणि परत गेलो. म्हणलं नको नको नाही का नको जायला तेवढा लांब. परत उतरताना बघा कसलं डेंजर दिसत होतं. मम्मी तर आलीच नाही, मम्मी खालीच बसली होती. बघा अवनी कशी खेळत होती. बघा तिला नुसतं माती खायचं पडलं होतं की नाही का काय काय भेटते खायला काय नाही भेटत. फणस तर एवढं एवढे होते ना तिथं, लई होते. बघा कशी बसली. हो का ते झाडाचा पाला तोडून घेत होती. हे बघा ते पप्पापाशी बसली होती अवनी. आणि आद्विक बी बसला तर आद्विकला आला होता ताप, त्यामुळे तो शांतच एकदम. हे बघा किती छान दिसत होतं. आणि अवनी हे बघा पूर्ण शनिवारवाड्याच्या नाही का आतमध्ये आलो ना तर किती नाही नाही का ते पाणी बघा कसं किती छान वाटतं. ते कुठल्या काळातलं असेल ते काय. हे बघा ज्यूस प्यायला आलो होतो मग नाही का आद्विकला मँगो ज्यूस घेतलं ना, आम्ही ऊसाचा रस पिलो. हे बघा मग आम्ही गेलो कात्रजला, कात्रजच्या नाही का गार्डनला, प्राणी संग्रहालयामध्ये. हे बघा तिकडं डोंगर किती मस्त दिसत होतं जवळ, असं वाटत होतं की लईच जवळ आहे नाही का. आणि बघा गाड्या ट्राफिक एवढं होतं ना, हे बघा. आणि आद्विकला तर उचलूनच घ्यायचं, सोडायचं कामच नव्हतं. सोडाय उतरतच नव्हतं तो खाली. आम्ही चाललो होतो नाही का आतमध्ये गार्डनमध्ये, तर बघा गर्दी किती होती बाहेर. खायला इतकं होतं खायला बाहेर, काय आईस्क्रीम सगळं नाही का खायला होतं, घेण्यासाठी बी होतं. बघा आद्विक आद्विक म्हणत होता गाडीत बसायचं, पण त्याला नाही का नंतर न बसवलं होतं गाडीत. हे बघा. आणि गर्दी लई होती. शनिवार म्हणलं, शनिवार रविवार तर गर्दी असतीच असती. आणि बघा सगळं होतं खायला. आदू हे घे ते घे ते घे, आवनी फुग्याला बघून हात करती, आद्विक गाडीला. नुसतं त्यांचं तीच चालतंय दोघांचं. एकाला खायला तर पाहिजे, एकाला खेळायला तर पाहिजे. हे बघा काकडी ते नाही का, म्हणजे सगळं असं सगळं वेगवेगळं खायला होतं. सगळं जे पाहिजे ते तिथं भेटणारच, म्हणजे नाही का असं नाही की तिथं काहीच नाही. हे बघा ऊन तर एवढं होतं ना, लई ऊन होतं. पाणी घेतलं होतं प्यायला नाही का, मग बिसलेरी. आणि गरम तर एवढं होत होतं ना, बाटल्यासारखंच संपत होत्या. हे बघा आम्ही कशी बसली होती माझ्याकडं, नुसतं बघायला पाहिजे तिला तर इकडून तिकडून काय चाललंय काय नाही, कुठं काय चाललंय. हे बघा कशी बसली बघत, कशी बघत होती बघा, सगळं बघत होती. फुगे तर एवढे बघत होती ना, काय सांगायचं. खेळायला आद्विक गाडी दे, आवनी फुगा क ऊ ऊ ऊ करून नाही का हात दाखवत होती नुसतं, मम्मा पप्पा पप्पा करत होती. तिकीट काढायला बघा गर्दी. ह्याने नाही का आद्विकचा पप्पा म्हणत होते की नाही का नको जायला आतमध्ये, एवढी गर्दी होती. तिकीट काढायला लाईन बघा किती होती. हे बघा किती मोठी लाईन होती. तरी त्याला म्हणलं थांब, नाही का त्यांना म्हणलं थांब मग आपण काढू नंतर. त्यांनी थांबला, नंबर कधी आला कळलंच नाही, नाही का म्हणजे लय लवकर आला, म्हणजे फास्ट देत असतील तिकीट नाही का. तर लय लवकर नंबर आला. आम्ही बसलो होतो तिकडं, आम्हाला नाही का तिकडं बसवलं होतं त्यांनी. आणि तिकीट काढायला गेलता आणि जायचं होतं. आणि एकदा आलं की परत नाही का म्हणजे बघूनच जावं म्हणलं, उगाच नाही का परत गेलं तर मग यायला भेटणार नाही. हे बघा. आणि चेकिंग करत होते तिथं नाही का लेडीजला, म्हणजे सगळ्यांसाठी सगळ्यांनाच चेकिंग करत होते. हे बघा, हे बघा. आणि इथं बसले होते मम्मी त्यांनी, मम्मी नाही का माझी बहीण. बघा कसं नाही का एवढं घाण तर होतं ना गार्डनच्या बाहेर, लईच घाण होतं. हे बघा पूर्ण नाही का असं सगळं घाण टाकलं होतं. आम्ही गेलो नाही का आतमध्ये, तर हे बघा इथे च चेकिंग करत होते. बाटली नाही का पाण्याच्या बाटल्या ठेवून जावं म्हणत होते आणि बॅग बी चेक करत होते. पण आम्ही काय पाण्याची बाटली ठेवली नाही, कारण लेकरं होते सोबत, पाणी लागतंय. इथं बघा माकडं बसले होते, दोन होते माकडे. आद्विक तर मम्मी नाही का चल घरी घेऊन, चल घरी घेऊन करत होता नाही का, म्हणजे त्याला बघून नाही का हे. आणि बघा दोन होते आणि आता आम्ही नाही का पुढं पुढं चाललो होतो बघ. हे बघा, तर गाईज माझ्या ब्लॉगमध्ये काही चुकलं तर मला कमेंट करून सांगा. हे बघा साप कसलं नाही का वर चढले झाडावर. आणि हे बघा इकडे पैसे टाकले होते आतमध्ये. हे बघा कसले दिसत होते, अंगावर बघून काटे येत होते, असले डेंजर साप होते वेगवेगळे वेगवेगळे प्रकारचे. हे बघा अजगर होते तो, असलं मोठं होतं ते फोनमध्ये नाही का, म्हणजे व्हिडिओमध्ये छोटं दिसत असेल पण लय डेंजर होतं पुढून. हे बघा चांदणी कासव म्हणून आपण कधी ऐकलं नाही, पहिल्यांदाच ऐकतो. आणि हे बघा कसं सेम ते नाही का खाली पडले ना ते हे पाला, सेम तसं दिसतं, कुठं ते दिसत नव्हतं मला. नंतर मी कोपऱ्यात नाही का जाऊन मग ते बघितलं होतं. हे बघा ते झाडावर कसलं बसले, वेगवेगळं काय पण <laughs> तिथं नाही का जे आपण बाहेर बघितलं नाही का, कुठं बघितलं नसेल तिथं ते होतं. मग काही प्राणी नाही का असं बघायचंच असेल तर तिथं येऊ शकता नाही का, जाऊ शकता तिथं. तर हे बघा बिना पाण्याचे मगर बाहेर. आणि हे बघा साप कसलं झाडावर चढून बसला होता. अरे असलं बघून नाही का अंगावर काटेच येत होते. आदूला आलता ताप, त्यामुळे त्याने नाही का त्याला घेऊनच फिरत होता खाली, त्याने उतरतच नव्हता आदवी. आणि आम्ही चाललो तिकडं मोर आहे म्हणून, कुठं काय माहिती मोर कुठं काय होता. आणि हे बघा पाणी बी होतं तिथं. आणि अवनी सतवत होती, अवनीला खाली उतरून पळायचं होतं आणि पायऱ्या असल्या मग आम्ही काय उतरलो ना, आम्ही निघलो होतो घरी. कंटाळा आला होता लय, त्यामुळे म्हणलं जाता जाता काहीतरी नाही का खावं. मग आम्ही नाही का म्हणलं चला आता जावं बाहेर म्हणून निघलो होतो. हे आणि अवनी बघा कशी बसली. तर आम्ही गेलो, पावभाजी घेतली होती आम्ही सगळ्यांनी, पावभाजी नाही का मागवली होती. मम्मीने उत्तप्पा नाही का आणि आद्विकच्या पप्पांनी उत्तप्पाच मागवला होता वाटतं. हां, आणि आम्ही तिघांनी पावभाजी. अवनी बघा कशी नाही का पापड ए बी सी डीचे पापड खात बसली होती. आणि मम्मीला खा म्हणलं, मम्मी म्हणले नको मी खाते नाही का. आणि बघा मम्मी नाही का क अवनीला फुगे घेऊन दिली आणि आदूला गाडीत बसायचं होतं, आदूला सांगितलं होतं जाताना बसवायचं, बसला आद्विक. आणि अवनीला बी फुगा घेऊन देतो म्हणलं, घेतला. आणि आद्विकला येत होती चक्कर मेन, त्यात गाडीत बसला, त्याला त्याला येत होती चक्कर, त्यामुळे नाही का त्याने एक दोनच राऊंड मारले आणि लगेच उतरला. म्हणला नको नाही का नको मम्मा मला भीती वाटायली. आणि साठ रुपये त्यांनी तीस रुपये घेतला, फक्त पाच दोनच राऊंड मारले, पाचच मिनटं. तर बघा जाऊ दे. तर ब पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूयात गाईज. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा. काही चुकलं तर कमेंट करून सांगा. बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.